पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान खात्याने त्या संदर्भात अंदाज व्यक्त केलेला आहे. राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती समोर येते. हवामान खात्याने तसा अंदाज वर्तवलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय, या संदर्भात अधिकची माहिती.
हो, नक्कीच. खरं तर पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी वर्गासाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. आजपासून राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याची माहिती जी आहे ते हवामान विभागाने दिलेली आहे आणि हा पावसाचा जोर जो वाढणार आहे ते पुढील तीन आठवडे असाच पावसाचा जोर राहणार आहे आणि राज्यभर पावसाची संततधार सुरू राहणार असल्याची माहिती जी आहे ती हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे.
जी
त्याचबरोबर Pune ते Pune ते पंढरपूर या पालखी मार्गावर देखील काही प्रमाणात पाऊस पडत राहील असा देखील हवामान विभागाने अंदाज वर्तवलेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाने मोठ्या प्रमाणात पेरणी केलेली आहे, काही ठिकाणी पेरणी देखील खोळंबलेली आहे.
जी
या सर्वच वर्गासाठी ही महत्त्वाची बातमी आहे आणि पावसाचा जोर वाढून खोळंबलेली पेरणी जी आहे ती पेरणी देखील होईल आणि ज्या ठिकाणी पेरणी झालेली आहे त्या पिकाला वाढीसाठी या पावसाची मदत देखील होईल. त्यामुळे शेतकरी राजासाठी ही आनंदाची बातमी आहे.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.